शेतकऱ्यांसाठी आजची सकाळ आनंदाची म्हणावी लागणार आहे, कारण तब्बल एक नव्हे तीन योजनेचे पैसे अखेर उद्या थेट तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. पहिलीच मोठी योजना म्हणजे पीक विमा. राज्यात पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिम वाटप सुरू आहे. मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा जमा न झाल्याचं समोर आलं आहे. मात्र याच संदर्भात 16 मार्च 2025 शुक्रवार रोजी राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बैठक घेत अग्रिमपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा करण्याचे आदेश दिले असून तसेच 75% पीक विमा मंजूर करत सोमवारपासून म्हणजेच उद्यापासून वाटपाचे आदेश पीक विमा कंपन्यांना दिले आहेत. त्यामुळे थेट उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. दुसरी मोठी योजना म्हणजे PM किसान योजना. PM किसान पात्र शेतकऱ्यांसाठी आज महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आली आहे, कारण देशाचे कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांनी PMच्या 20व्या हप्त्याला मंजुरी दिली असून PMचा 20वा हप्ता अखेर उद्या मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार असल्याची माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांनी दिली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर येणाऱ्या 2 जून 2025 रोजी जमा केला जाणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर तिसरी मोठी योजना म्हणजे शेतकऱ्यांना पेरणीसाठी 10,000 रुपये मदत. राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट असून राज्यातील शेतकरी अडचणीत सापडला असून राज्यात शेतकऱ्यांना कोणी वाली आहे का नाही असा संतप्त सवाल विरोधी पक्षाने केला आहे. शेतकऱ्यांकडील सोयाबीन, कापूस संपलं की भाव वाढतात कसे, तसंच उद्योगांचं कर्ज माफ होतात, मात्र शेतकऱ्यांचं का नाही असा आक्रमक सवाल विरोधी पक्षाने केला असून अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना पेरणीसाठी 10,000 रुपये मदत करावी अशी मागणी विरोधी पक्षाने राज्य सरकारकडे केली आहे. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या तीन योजना. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.